जय महाराष्ट्र मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर आम्ही पण मजेतच आहोत. तर आपण काल ठिबक आतरून घेतलं. आतरल्याच्या नंतर काही ठिकाणी भरपूर ठिकाणी पाईप लिकेज आहे. एका पाईपाला तीन तीन ठिकाणी होल आहे ते आणि त्यातनं पाणी जास्त पडते. आणि पाईप तर आपण सर्व नवीन आणले ते. तर हे तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो मी आता. हे बाई, ही एक ठिकाणी आहे लिकेज, नवीन आहे हे ठिबक पाईप समजे पूर्ण नवीन आहेत. हे दोन दोन ठिकाणी झालं का? हे तीन, इकडं तीन, चार, तिकडे पलीकडे तोंडाला एक पाच, पाच ठिकाणी लिकेज एका तुकड्यामध्ये भरपूर ठिकाणी आहे. दाखवतो तुम्हाला सर्वकडे. हे पाच झालं का? पाच इकडं आहे अजून. पाच ठिकाणी लिकेज आहे. नवीन पाईप आहे सर्व. मग कंपनीने फसवली म्हणायचं का? पाच ठिकाणी लिकेज आहे. पाच, पाच, इथं एक सहा, सहा ठिकाणी लिकेज आहे एकरामध्ये. सहा, सहा ठिकाणी लिकेज आहे पाईप. एकच पाईप नाही, वेगळे वेगळे पाईप, सर्व पाईप. सहा पाईप लिकेज आहे. सहा, सहा, सात, इथं सातवा पाईप लिकेज आहे. सात पाईप लिकेज झाले ते एका तुकड्यामध्ये. सात झाले का इथले? सात पाईप लिकेज आहे ते मित्रांनो, सात. आता खालच्या तुकड्यामध्ये किती लिकेज आहे तुम्हाला दाखवतो मी. सात, वरी सात ठिकाणी पाईप लिकेज आहेत, सात पाईप. नवीन ड्रीप आहे आपली नवीन. मग कसं करायचं तुम्ही सांगा. कंपनीने फसवली का आम्हाला? सात, सात, सात ठिकाणी लिकेज आहे. आठ, नऊ, नऊ ठिकाणी लिकेज, नऊ, हे 10, 10 ठिकाणी लिकेज, 10, 10. तर मित्रांनो 10, 10 ते 11 ठिकाणी, 10 ते 11 ठिकाणी लिकेज आहे बरं का. 10 ते 11 ठिकाणी पाईप लिकेज आहे. म्हणजे जवळजवळ दोनच तुकडे फिरलो मी तर 11 ठिकाणी लिकेज आहे पाईप, नवीन पाईप. तर वरच्या तुकड्यामध्ये 7 ते 8 ठिकाणी पाईप लिकेज आहे. प्रत्येक पाईपाला होल आहे, दोन दोन होल आहे ते. तर कसं करायचं तुम्ही सांगा आता. मग कंपनी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये कंपनीचा लोगो सर्व टाकणार आहे आणि बघू मग काय होईल ते पुढे, नाही का? मग एका नवीन पाईप आपले सर्व आणि डायरेक्ट लिकेज, म्हणजे एक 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 एकरीमध्ये एका एकरामध्ये एक ठिकाणी असलं लिकेज तर ठीक आहे ना, पण एका एकरामध्ये 10 ठिकाणी लिकेज आहे, होलं मोठे मोठे. कसं मग आम्ही पैसे दिलेत ना भाऊ, नाही असं चालणार.